आमचं मत एकच आहे की या प्रभागाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आहे आणि माझ्या प्रभागात साठ टक्के एस सी एस टी हे माझे भाऊ आहेत आणि त्यानंतर बाकीचा ओबीसी समाज आहे माझा लागलेला आणि त्यांनी सर्वांनी मिळून मला समर्थन केलेलं आहे आणि मला नेहमी माझा हा तिसरा टर्न आहे तर आत्ताही मला निवडून देण्याच्या मागे आहेत. तर मी हा म्हणतो की माझ्या वार्डातील काही नागरिकांनी मला म्हणलं की आपण बहुजन समाज पार्टीची रॅली काढून संपूर्ण प्रभागात फिरवण्याचे काम करू आणि मी त्या कामाला यशस्वी करण्याची तयारी केलेली आहे. आ- आमचे बोधचिन्ह आहे हत्ती आणि आमच्या क गटातून उभ्या असलेल्या पी सी बी ताई राणी अंजया डोमट आणि रजत विलास मसराम या दोन्ही सीटा आणि मी एक तीन, आम्ही तिन्ही सीटा या आंबेडकर नगरमधून काढू. हे आंबेडकर नगरमधचे सगळे जे मत देणारे व्यक्ती आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही यशस्वी होऊ. आणि एक मी नारा लावतोय, ये हत्ती नहीं गणेश है, ये हत्ती नहीं गणेश है.
समाज पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आज हे बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आलेलं आहे. आमचे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार अनिल भाऊ रामटेके, सोबतच ब गटातून समर्थित उमेदवार रजत मसराम यांचं ट्रक बोधचिन्ह आहे आणि क गटातून अ, अंजया डोमट, इफ्तिसर आणि अं- अंजया डोमट क गटातून यांचं सुद्धा बोधचिन्ह हत्ती आहे. आणि हा आज आमच्या या प्रचार रॅलीमधून आम्ही पूर्ण प्रभागातून शक्ती प्रदर्शन दाखवून या स- बहुजन समाजाला दाखवू इच्छितो की आपण सर्व मतदान हत्तीला करून आणि ट्रकला करून या तीन विजय विजय अ, उमेदवारांना विजय कराल एवढी मी आशा आशा ठेवतो.
जय भीम. मेरा नाम इप्सिबा रानी अंजय दोमट है. मैं अपने संविधान निर्माता डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर नगर प्रभाग क्रमांक सत्रह क गटखुला महिला से खड़ी हूँ. इस बार मुझे और रिस्पेक्टेड अनिल प्रहलाद रामटेके काका को और अ, रजत भैया को, हम तीनों को पैनल से भारी मतों से चुन के लाइए. और मैं अपने लालपेट में स्ट्रीट लाइट और अ, रोड, अ, पानी का समस्या और अ, घरकुल और सबसे बड़ा, सबसे इम्पोर्टेंट शमशान भूमि को सपोर्ट करूंगी. उसको अ, सामने लाने के लिए, उसके वो मुद्दे को सामने लाने के लिए अ, बहुत अ, जोरों शोरों से प्रयत्न करूंगी. और इस बार हम तीनों को भारी मतों से चुन के लाइए. हम स- अ, सच में पूरा डेवलपमेंट करेंगे.